त्र्यंबकेश्वर नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आढावा बैठक. त्र्यंबकेश्वर शहरात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था व नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विविध पक्षांची आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीत काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट या पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी सहभाग नोंदवला. या बैठकीत आगामी निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेण्यात आला. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते दिनकर अण्णा पाटील म्हणाले, ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी असणार असून नगरपंचायतीमध्ये आमच्या पक्षाचेही उमेदवार रिंगणात उतरतील. यावेळी उपस्थित मान्यवरांमध्ये काँग्रेस तालुकाध्यक्ष गणेश कोठुळे, राष्ट्रवादी शरद पवार गट जिल्हाध्यक्ष पुरुषोत्तम कडलक, शिवसेना नेते DG Suryavanshi, Salim Mama Shaikh, Nabi Kaka Shaikh, Balasaheb Lahage, Rajabhau Patil, Laxman Lilke, Bhushanji Bhutada, Alpana Ahire, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते हरिभाऊ अंबापुरे, काँग्रेस शहर अध्यक्ष दिनेश पाटील, मनसे अध्यक्ष जगदीश नार्वेकर, शिवसेना तालुका अध्यक्ष शिवाजी कसबे आदींचा समावेश होता. बैठकीला विविध पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि इच्छुक उमेदवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. मान्यवरांच्या भाषणातून आगामी निवडणुकीत जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळून पक्षीय विजय निश्चित असल्याचा ठाम विश्वास व्यक्त करण्यात आला. नाशिक खबरसाठी त्र्यंबकेश्वर प्रतिनिधी रवींद्र माळेकर.
या बैठकीच्या मिटिंगसाठी उपस्थित असलेले प्रदेश महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रदेश सरचिटणीस माननीय दिनकरांना पाटील, आमचे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख डीजीभाऊ सूर्यवंशी, सलीम मामा शेख, पुरुषोत्तम मामा कडलक, अंकुशभाऊ पवार, सर्वच महाविकास आघाडीचे पदाधिकारी, राजाराम पाटील पानगावाने, सर्वच या ठिकाणी महाविकास आघाडीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि त्र्यंबकेश्वर शहरातील सर्वच वार्डातील या ठिकाणी इच्छुक उमेदवार सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि महाविकास आघाडीचा या ठिकाणी झेंडा नक्कीच आम्ही सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी नगरपालिकेवर महाविकास आघाडीचा झेंडा फडकवू. महाविकास आघाडीचाच या ठिकाणी नगराध्यक्ष होईल, याच्यात कुठली शंका राहणार नाही. आणि मी त्र्यंबकेश्वर शहराच्या सर्व जनतेला सुद्धा विनंती करतो की आपण महाविकास आघाडीच्या बरोबर राहू, ही सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. माझे दोन शब्द. जय हिंद, जय महाराष्ट्र.